MY NEWS वृत्तवाहिनीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त MY NEWS परिवाराला मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था, kopargaon. पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था येथे ठेवींवर आकर्षक व्याजदर. 46 दिवस ते 90 दिवस 6%, 91 दिवस ते 180 दिवस 7%, 181 दिवस ते 300 दिवस 8%, 301 दिवस ते 364 दिवस 9%, 12 महिने 10%. मासिक उत्पन्न ठेव योजना 12 महिने 8%, त्रैमासिक उत्पन्न ठेव योजना 12 महिने 8.25%, तसेच सोने तारण कर्ज 10 ग्रॅमकरिता 60,000 रुपये. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: सर्वाधिक व्याजदर देणारी संस्था, स्ट्रॉंग रूम व लॉकरची सुविधा, RTGS व NFT सेवा, सुसज्ज इमारत व सर्व शाखा संगणीकृत, मासिक उत्पन्न ठेव योजना, मोबाईल बँकिंग सुविधा, सोने तारण कर्ज सुविधा, व्यवहाराची SMS सुविधेद्वारे ग्राहकांना माहिती, सोने खरेदी कर्ज योजना, ऑडिट वर्ग अ, एकूण भाग भांडवल 1,37,90,433, खेळते भांडवल 211,02,60,052, राखीव निधी 3,91,08,610, इमारत निधी 9,58,58,829, एकूण ठेवी 176,84,06,504, एकूण कर्ज 113,18,42,006, एकूण गुंतवणूक 89,18,30,624, गुंतवणूक प्रमाण 50.43%. विश्वासाचे दुसरे नाव पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था, kopargaon. संपर्क क्रमांक 02423 226923. पोहेगाव शाखा 275475, शिर्डी शाखा 256525. आपले नम्र श्रीयुत नितीनराव अवताडे, संस्थापक, पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था. Dadasaheb Awtade, chairman. Vilasrao Ratne, vice chairman. Subhash Awtade, general manager, तसेच सर्व संचालक मंडळ व सेवक वृंद. पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, kopargaon, जिल्हा अहिल्यानगर.